येणारा 6 जून शिवराज्याभिषेक सोहळा 350 वर्षपूर्ती म्हणून साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्त आमचे मार्गदर्शक संभाजीराजे छत्रपती आणि युवराज्ञी राजे छत्रपती यांच्या मार्गदर्शनानुसार आपण 5 आणि 6 जूनला कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. तर त्या कार्यक्रमाची रूपरेषा मी थोडक्यात सांगतो. 5 जून दुपारी 3:30 वाजता राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या समाधीला अभिवादन करून सोहळ्याचा प्रारंभ होईल. संध्याकाळी 4 वाजता युवराज संभाजीराजे छत्रपती व युवराज कुमार शहाजीराजे छत्रपती यांचं भव्य स्वागत गडाच्या पायथ्याशी करण्यात येणार आहे. सायंकाळी 4:30 वाजता महादरवाजा पूजन आणि तोरण बांधणी याचा कार्यक्रम होईल. 5 वाजता गडपूजन युवराज कुमार शहाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तसेच रायगड घेऱ्यातील 21 गावांचे सरपंच यांच्या उपस्थितीत नगारखाना इथे हा कार्यक्रम पार पडेल. संध्याकाळी 5 वाजता धार तलवारीची युद्धकला महाराष्ट्राची ही जी आपली सांस्कृतिक कार्यक्रम आहे त्याची सुरुवात होळीच्या माळावरती करण्यात येईल. रात्री 8 वाजता जागर शिव शाहिरांचा स्वराज्याच्या इतिहासाचा, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेले वेगवेगळे शाहीर आहेत, त्यांचा आपण कार्यक्रम दरवर्षी आयोजित करतो. तो रात्री 8 वाजता सुरू होईल, तो रात्री 12-1 वाजेपर्यंत चालतो. रात्री 9 वाजता गडदेवता शिरकाई देवीचा गोंधळ होईल. जवळजवळ 200 ते 300 गोंधळी यांच्यामार्फत तो गोंधळ केला जातो. 9:30 वाजता जगदीश्वर मंदिर रात्री 9:30 वाजता वारकरी संप्रदायाकडून भजन व कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. 6 जून मुख्य कार्यक्रमाच्या दिवशी 6 जूनला सकाळी 7 वाजता जो आपला मुख्य ध्वज आहे नगरखान्याच्या समोरचा, तिथं युवराज शहाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते ढोल ताशांच्या रणवाद्यांच्या जयघोषात ध्वजपूजन व ध्वजारोहण हा कार्यक्रम पार पाडला जाईल. 7:30 वाजता पुन्हा एकदा कार्यक्रमाच्या मुख्य स्थळी शाहिरी कार्यक्रम राजसदरेवर केला जाईल. 9:30 वाजता श्री शिवछत्रपती महाराजांच्या मुख्य पालखीचे आगमन राजसदरेवर होईल. 9:50 युवराज संभाजीराजे छत्रपती व युवराज कुमार शहाजीराजे छत्रपती यांचं राजसदरेवर आगमन होईल. 10 वाजून 10 मिनिटांनी युवराज संभाजीराजे छत्रपती महाराज यांच्या शुभ हस्ते श्री शिवछत्रपती महाराजांच्या उत्सव मूर्तीस मुख्य मूर्तीस अभिषेक केला जाईल. 10 वाजून 20 मिनिटांनी शिवछत्रपती महाराजांच्या मेघडंबरीमधील सिंहासनाधीशच्या मूर्तीस सुवर्ण नाण्यांचा अभिषेक केला जाईल.
10:30 वाजता युवराज संभाजी छत्रपती महाराज यांचे शिवभक्तांना संबोधन होईल. 11 वाजता सोहळा पालखीचा स्वराज्याच्या ऐक्याचा शिवराज्याभिषेक मुख्य पालखी सोहळ्यास प्रारंभ होईल. 12 वाजता शिवछत्रपती महाराजांच्या पालखीचे जगदीश्वर मंदिरा येथे आगमन होईल. राजसदरेपासून ते जगदीश्वर मंदिर. 12 वाजून 10 मिनिटांनी शिवछत्रपती महाराजांच्या समाधीस अभिवादन होईल आणि कार्यक्रमाची सांगता होईल.